मी शेवटचं तुमच्याशी बोलणार आहे. एवढ्या मोठ्या विद्यार्थ्यांच्या मॉबमध्ये मला शेवटचं बोलण्याची संधी आत्ता आहे. 31 वर्षापूर्वी 5 जून 1993 या दिवशी या आपल्या मागच्या सभागृहामध्ये खूप मोठा इंटरव्ह्यू होता, शिक्षक भरती होती. जवळजवळ 300 ते 400 उमेदवार इथे आलेले होते आणि त्यांच्यामध्ये आम्ही तिघी पण होतो. आणि त्या 300 ते 400 उमेदवारांमधून 11 शिक्षकांची निवड झाली आणि त्यात आम्ही तिघी होतो. त्यामध्ये हरिभक्त मॅडम ग्राउंडचे शिलेदार सांभाळण्यासाठी पुढे होत्या आणि आम्ही दोघी गणित आणि विज्ञान, कुंजीर मॅडम आणि मी गणित आणि विज्ञान हे दोन विषयांसाठी वर्गामध्ये बालसेनांची शिलेदार सांभाळण्यासाठी आम्ही तिथे पुढे होतो. तर मला आज असं सांगायचं आहे तुम्हाला की 31 वर्षात आम्ही जे काही बघितलेलं आहे, ही जी शाळेची परंपरा आहे, आपल्या विद्यालयाची परंपरा आहे, त्याही अगोदरपासून आहे, आम्ही लागण्यापूर्वीपासून देखील आहे. ही एवढी मोठी परंपरा आहे की आपल्या विद्यालयातील विद्यार्थी खूप मोठ्या पदावरती पोहोचलेले आहेत. तुम्ही आपल्या गावातच बघितलं तर अनेक डॉक्टर दवाखाने जे आहेत हे त्यातले जे डॉक्टर्स आहेत ते आपल्या ह्या विद्यालयातून आमच्या विद्यार्थ्यांमधून घडलेले आहेत. त्यानंतर इंजिनियर्स असतील, उद्योगपती असतील, राजकारणात असतील, पुढारी म्हणून असतील, तर हे सगळे विद्यार्थी म्हणून आपल्या या विद्यालयातून त्यांनी मोठी परंपरा पुढे आणलेली आहे. खूप मोठ्या पदावरती आपले विद्यार्थी आहेत. जज म्हणून काही मुली आपल्या विद्यालयातून जज झालेल्या आहेत. तुम्ही मागच्या वर्षी 15 ऑगस्टला बघितलं असेल की इथे एक छोटी ठेंगणी टुचकी अशी मूर्ती असलेली एक मुलगी इथे उभी होती 15 ऑगस्टला. तिचं नाव नीलम महाडिक. ती मुलगी आज काय करते माहिती आहे? ती मुलगी आज एक जंगल सांभाळते, कारण ती वन अधिकारी आहे. एक पूर्ण जंगल तिच्या ताब्यात आहे आणि तिच्या मागे तिच्या सगळ्या असिस्टंट लोकांचा ताफा तिच्या मागे फिरत असतो. ती लाल दिव्याच्या गाडीतून फिरते. मुलांना एवढ्या मोठ्या पदावरती अनेक विद्यार्थी पोहोचलेले, तुम्ही देखील पोहोचू शकता. फक्त त्यांनी ज्या डेडिकेशननी अभ्यास केला आणि मोठ्यांचं ऐकलं त्या पद्धतीने तुम्ही देखील ऐकायला पाहिजे. आम्हा सगळ्या शिक्षकांची हीच इच्छा आहे की आपल्या विद्यालयाच्या उज्ज्वल विद्यार्थी घडण्याची जी परंपरा आहे ती अशीच टिकून राहिली पाहिजे इथून पुढे देखील. बरेच लोक म्हणतात की जुने शिक्षक गेले, आता काही खरं नाही शाळेचं. तुम्ही नका विश्वास ठेवू त्याच्यावर विद्यार्थ्यांनो.
जुने शिक्षक जरी चांगले असले तरी आजचा नवीन शिक्षक, काल लागलेले शिक्षक देखील तेवढ्याच ताकदीचे आहेत. फरक कुठे पडलेला आहे तर तुमच्या घेण्यात फरक पडलेला आहे. तुमची झोळी फाटकी आहे. तुम्हाला जर समजा एक बॅग दिली आणि त्या बॅगेमध्ये जर समजा मी काही सोन्याचे मणी टाकायला सुरुवात केली आणि ती जर बॅग फाटलेली असेल तर ते मणी काय होतील, गळून जातील की नाही? तसं झालेलं आहे तुमचं. आम्ही जेवढ्या ताकदीने ज्ञानदान करायचो तेवढ्याच ताकदीने आजचे शिक्षक देखील ज्ञानदान करत आहेत. तितकेच टॅलेंटेड ते शिक्षक आहेत. फक्त तुमची घेण्याची क्षमता थोडी कमी झालेली आहे मुलांना, तर ती तुम्ही वाढवा. एकच गोष्ट करा, तुम्ही देखील आपल्या नीलम महाडिक सारख्या लाल गाडीतून फिरू शकाल. एकच गोष्ट करा की तुमच्या समोर जे शिक्षक उभे आहेत त्या शिक्षकांचं प्रत्येक वाक्य आणि वाक्य, शब्द आणि शब्द तुमच्या मेंदूमध्ये साठवून ठेवा आणि त्यांचं ऐका. प्रत्येक शिक्षक टॅलेंटेड आहे आपल्या विद्यालयामधला. आणि ह्या गोष्टीवर अजिबात विश्वास ठेवू नका की जुने शिक्षक गेले काय होईल शाळेचं, काही होत नाही. तुम्ही फक्त त्यांना साथ द्या विद्यार्थ्यांनो. बघा आपल्या विद्यालयाची ती उज्ज्वल विद्यार्थी घडवण्याची परंपरा इथूनही पुढे चालू राहील. तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मला आज असं वाटतं की मी आज शेवटचं एवढ्या मोठ्या मॉबसमोर बोलतेय आणि ही शेवटची संधी आहे, तरीही मी भावनाविवश जरी झालेली असले तरी न दाखवता हे एन्जॉय करते, हे डोळ्यात साठवून घेते मी, की कारण मला आता परत अशी बोलण्याची संधी मिळणार नाहीये. धन्यवाद विद्यार्थ्यांना.